नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर या अगोदर मी या ब्लाऊज गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवली होती. तर याला डोली आणि मध्ये नेटची जाळी लावायचं बाकी राहिलं होतं, तर त्याचा हा छोटासा व्हिडिओ इथं मी तयार करून दाखवत आहे. तर याला जाळी कशी लावायची आहे आणि डोली कशा पद्धतीने चिटकवायचं आहे तर ते या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रत्येकाला असा प्रश्न पडतो की ब्लाऊज शिवल्यानंतर त्याला जाळी कशी लावायची. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने मी इथं जाळी लावून दाखवलेली आहे. तर खाली कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे आणि त्यावर हा नेटचा जाळीचा कपडा ठेवायचा आहे आणि या पेपरच्या साईडने बरोबर शिवून घ्यायचा आहे. तर अगोदर हा नेटची जाळी बरोबर कट करून घ्यायचा आहे आणि पेपर खाली ठेवलेला आहे आणि त्यावर नेटची जाळी ठेवून पेपरच्या एकदम कडेने शिवून घेतलेला आहे. तर पेपर हा खाली ठेवायचा आहे आणि त्यावर हा ब्लाऊज ठेवायचा आहे बरोबर, आणि गळा जसा आहे तसा बरोबर करून घ्यायचा आहे आणि साईडने टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. दोन तीन ठिकाणी इथं मी टाचण्या लावून घेणार आहे. या कपड्याला जाळी कशी चिटकवायची आहे बघा. तर हा मी इथं ग्लो घेतलेला आहे. तर हा खालच्या साईडने ह्या गळ्याच्या बरोबर लावायचा आहे. पूर्ण गळ्याच्या कडेने लावून असं चिटकवून घ्यायचं आहे याला इथं. तर खालच्या साईडने पूर्णपणे हा ग्लो लावून घेतलेला आहे. तर याला आता असं खालच्या साईडने चिटकवून ठेवायचं आहे. पेपर आणि नेटचा जो कपडा आहे तो एकमेकाला चिटकू द्यायचा नाही. तो चिटकण्याच्या अगोदरच खालचा पेपर कट करून घ्यायचा आहे. जर जास्त जर वाळलं तर तो कपडा पेपरला चिटकून बसेल हा नेटचा कपडा. तर बरोबर गळ्याच्या कडेने फॅब्रिक ग्लो लावून झाल्याच्या नंतर याला काय करायचं आहे बघा आता. तर वरून हाताने थोडंसं असं चिपकवून घ्यायचं आहे आणि जिथं जिथं कमी ग्लो लागलेला आहे त्या ठिकाणी थोडं थोडं आणखीन लावून घ्यायचं आहे. तर असं लावल्याने जाळी ही व्यवस्थित बसेल. मैत्रिणींनो बघा, नवरीच्या ब्लाऊजला जाळी लावण्याची एकदम सोपी पद्धत आहे आणि यावर डोली चिटकवण्याची ही साधी आणि सोपी पद्धत आहे. तर मी खालचा बघा पेपर कट करून घेतलेला आहे. तर साईडने उरलेला पेपर हा कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं गळ्याला जाळी लावून घेतलेली आहे. तर किती छान जाळी बसलेली आहे बघा. तर आतल्या बाजूने मी जाळी लावून घेतलेली आहे. तर याच्यावर आता डोलीचा जो पॅच आहे तो इथं गळ्याच्या खालच्या साईडला चिटकवून घ्यायचा आहे. तर मी खालच्या साईडला गळ्याच्या खाली कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे. तर या डोलीचा जो पॅच आहे याला आता फॅब्रिक ग्लो लावून घेणार आहे आणि पुन्हा या जाळीवर ठेवणार आहे. तर बघा कशा पद्धतीने हा पॅच इथं मी ठेवून चिटकवून घेणार आहे. या पॅचला ग्लो लावून झालेला आहे. हा पॅच खालच्या साईडलाच ठेवून चिटकवायचा आहे. तर हे जे गळ्याचे टोक आहेत तर याच्या खालच्या साईडला इथं डोली चिकटवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने डोली ठेवून त्याच्यावर थोडंसं हाताने डोलीला थोडंसं हाताने थापटून घ्यायचं आहे. बघा चिप म्हणजे जाळीला व्यवस्थित चिटकून बसेल. तर इथं व्यवस्थित चिटकून बसलेली आहे डोली. तर काय करायचं आहे, खालचा पेपर थोडासा उचलून बघायचा आहे, म्हणजे खालून पेपर चिटकू नये म्हणून मी सारखं सारखं उचलत आहे त्याला. तर हे जे छोटे छोटे लटकन आहेत तर या गळ्याच्या कडेने आता याला शिवून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला नवरीच्या ब्लाऊजला नेटची जाळी कशी लावायची आणि त्यावर डोली कशी बसवायची आहे तेही साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. हे जे लटकन आहेत छोटे छोटे तर याला व्यवस्थित इथं शिवून घ्यायचं आहे. तर या लटकनला वरच्या साईडला आकुटे आहेत आणि त्याच्यामधून सुई दोऱ्याने इथं व्यवस्थित त्याला गाठी मारून घ्यायच्या आहेत. तर वरचा एक लटकन छोटासा लावून झालेला आहे. तर या दोन्ही साईडला आता इथं इथं हे जे टोक आहेत तर या ठिकाणी हे लटकन लावून घ्यायचे आहेत आणि खालच्या साईडला इथं दोन लावायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे लटकन लावून मी इथं ही डिझाईन तयार केलेली आहे. तर नवरीचा ब्लाऊज कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. बघा किती छान नवरीचा ब्लाऊज इथं तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, सध्याची ही नवरीची ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन आहे. तर सध्या अशा डिझाईनची फॅशन खूप जास्त चालू आहे. तर कुठल्याही नवरीला सहजपणे आवडेल अशी ही डिझाईन झालेली आहे. जिथं डोली चिटकवलेली आहे त्या ठिकाणी नाव काढू शकता. तर साधी आणि सोपी पद्धत आहे नाव काढण्याची ही. मैत्रिणींनो, तुम्हाला ही नवरीची ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या गळ्याच्या डिझाईनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तर तिथं जाऊन चेक करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.